या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक.
भारतीय संस्कृतीमध्ये सण समारंभ आणि पूजा यांचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. कोणतीही परंपरा मनोभावे जोपासली जाते. वटपौर्णिमा, मंगळागौर व हरतालिका आदी पूर्वापार केले जाणारे व्रत हे आजच्या बदलत्या युगातही टिकून आहे. पार्वतीने शंकर हाच पती म्हणून लाभावा यासाठी हरतालिका हे व्रत केले होते. मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी युवतींनी हे व्रत करावे. तसेच लग्न झाल्यानंतरही असा जोडीदार जन्मोजन्मी मिळावा म्हणूनही हे व्रत करतात. हरतालिका पूजाच्या साहित्य खरेदीने सिन्नरची बाजारपेठ महिला व युवतींनी फुलली होती. भाद्रपद शुक्ल तृतीयेच्या दिवशी हरतालिका व्रत येतं. या दिवशी नदीतील वाळू आणून शिवलिंग पाटावर स्थापन करतात किंवा मंदिरातील शिवलिंगास युवती मनोभावे पूजतात. पूजेचे साहित्य खरेदीसाठी सिन्नरची बाजारपेठ विविध साहित्यांनी फुलली आहे. ते खरेदीसाठी महिला आणि युवतींची झुंबड उडाली आहे. वर्षानुवर्ष चालत आलेली परंपरा आजही सुरू आहे. घर, नोकरी अशा दोन्ही आघाड्या सांभाळत नोकरदार महिलाही हे व्रत जोपासताना दिसून येतात. कुमारिकांमध्ये या सणाचे विशेष आकर्षण दिसून येते. पूजेसाठी हळद, कुंकू, काजळ, करंड्या, खण, नारळ, सुपारी, निरंजन, 16 प्रकारच्या पत्र्या, धोत्रा, शेवंती, गुलाब आणि सुगंधी फुले खरेदीसाठी महिला व युवतींची लगबग दिसून आली. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.